सन 1930 मध्ये झालेल्या सत्याग्रहात सामील झालेल्या शेकडो स्वातंत्र्य सैनिकांसोबतच सिन्नरचे काही स्वातंत्र्य सैनिक सहभागी झाले होते. त्यात त्यांना वीरमरण प्राप्त झाले. अशा स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ सिन्नर पोलीस ठाण्याजवळ एक हुतात्मा स्तंभ उभारण्यात आला. शासनाच्या वतीने 9 ऑगस्ट हा दिवस ऑगस्ट क्रांती दिन म्हणून जाहीर करण्यात आला. म्हणूनच सिन्नर येथील वंदे मातरम संघटनेच्या वतीने या स्तंभाला पुष्पहार अर्पण करून सिन्नरच्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. 1930 साली ब्रिटिशांनी केलेल्या अंधाधुंद गोळीबारात सिन्नरच्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या छातीवर गोळ्या झेलून बलिदान दिले, तर काहींनी तीर काठ्याच्या साहाय्याने ब्रिटिशांची मुकाबला केला. अशा शूरवीर स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ सिन्नर येथे सिन्नर पोलीस स्टेशनच्या आवारात हुतात्मा स्तंभाची उभारणी करण्यात आली. या हुतात्म्यांना 9 ऑगस्ट क्रांतिदिनी अभिवादन करण्यासाठी वंदे मातरम संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्र आले. यावेळी संघटनेचे सदस्य तथा सिन्नर नगरपालिकेचे नगरसेवक संतोष शिंदे यांच्या हस्ते येथील स्मारकास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी वंदे मातरम संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. SCN न्यूजसाठी तुषार काळेसह अक्षय गायकवाड.
मातृभूमीवर आपण सर्वांनी जन्म घेतलेला आहे. प्रथमतः त्या मातृभूमीस आपण वंदन करूया. आज 9 ऑगस्ट क्रांती दिन. आपल्याला सर्वांना माहिती आहे, स्वातंत्र्यपूर्व काळात आपल्यावर जवळजवळ इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलेलं होतं. त्या 150 वर्षात आपल्या क्रांतीवीरांनी फार कार्य केले त्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी. त्यात जहाल मतवादी होते, मवाळ मतवादी होते. त्या दोघांनी एकमेकाच्या पद्धतीने काम करत होते. त्यानंतर 8 ऑगस्ट 1942ला सर्वांनी विचार केला का आता यांना हे करून चालणार नाही, आता यांना काहीतरी जहाल पद्धतीने उत्तर द्यायला पाहिजे. महात्मा गांधींनी एक अधिवेशनात त्यांनी डिक्लेअर केलं शेवटी की आपण जे करतो ते काय उपयोग नाही, आता आपण अशा पद्धतीने ठरवायला पाहिजे की या इंग्रज सरकारला आता इथून चले जाओ म्हटल्याशिवाय काय अर्थ नाही आहे. आणि त्यांनी त्यावेळेस या सभेत त्यांनी त्या काँग्रेसचं जे अधिवेशन झालं होतं त्या सभेत त्यांनी चले जाओ हा नारा दिला आणि सांगितलं की आता असे वागा की करू किंवा मरू, करेंगे या मरेंगे, अशा पद्धतीने कार्य करा. आणि हे पुढचे 4 वर्ष गेल्यानंतर आपल्याला 15 ऑगस्ट 1947 रोजी अखेर आपल्याला स्वातंत्र्य भेटलेलं आहे. तर त्याकरता जे कार्यकर्ते आपले हे झाले देशाचे हुतात्मे झाले, आपण त्यांना आज अभिवादन करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आपण सर्वांनी त्यांना विनम्र अभिवादन करूया, त्यांना कोटी कोटी प्रणाम करूया.
आज 9 ऑगस्ट, ऑगस्ट क्रांती दिन. स्वातंत्र्यपूर्व काळात ह्या भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी 9 ऑगस्ट 1942 रोजी स्वातंत्र्य मिळवण्याची मुहूर्त वेळ झाली खरी ती याच दिवशी. याच दिवशी आपल्या क्रांतिकारकांनी करेंगे या मरेंगे, चले जाओ ही घोषणा दिली आणि त्याचाच परिपाक म्हणून 15 ऑगस्ट 1947 रोजी आपणास स्वातंत्र्य मिळाले. या स्वातंत्र्यवीरांच्या स्मृतीनिमित्त भारत सरकारने 9 ऑगस्ट हा क्रांती दिन साजरा करण्याचं ठरविलं आणि त्या पद्धतीने सर्व भारतभर हा ऑगस्ट क्रांती दिन हा 9 ऑगस्टला साजरा होत असतो. आपलं भाग्य आहे की या स्वातंत्र्य मिळवण्याच्या काळात आपल्या तालुक्यातले 19 हुतात्मे ह्या सिन्नर तालुक्याने दिलेले आहेत. त्या सर्व हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी वंदे मातरम संघटनेचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे माननीय तहसीलदार साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्या आणि संपूर्ण सिन्नर तालुक्याच्या वतीने ह्या संपूर्ण भारतभरात जे जे हुतात्मे झाले आहेत त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही येथे उपस्थित झालो आहोत आणि त्यांना इथे अभिवादन करीत आहोत.